या ठिकाणी आजच्या दिवशी पूज्य मारुती बाबा यांच्या काल्याच्या कीर्तनाने गेल्या 15 तारखेपासून सुरू झालेल्या उत्सवाची काल्याच्या कीर्तनाने आज 22 तारखेला सांगत आहे. आणि सध्या सर्व भाविक महाराष्ट्रातून आलेली या ठिकाणी मा गंगेच्या तीरावर गंगापूजन करण्यासाठी, गंगा मैयाचं दर्शन घेण्यासाठी सर्व मंडळी आलेली आहे. ही सर्व मंडळी आता दिंडी तिकडे जाणार आहे, पण मग गंगेचे चरण सोडायची इच्छा होत नाही. आणि मग असं हे सर्व निर्मल जल पाहिल्यानंतर सहज माझ्या तुकोबारायांचे शब्द आठवतात. गोड असे शब्द तुकोबारायांचे आहेत. आणि नामदेव महाराज सुद्धा वर्णन करतात मैया गंगेचं. तो वर्णनात्मक एक अभंग आपल्या पुढे म्हणतो. मैया गंगेच्या पात्रामध्ये उभं राहून असं समजा की आईसाहेबांच्या कुशीत, आईसाहेबांच्या त्या पदरामध्ये बसून एक अभंग म्हणतो. राहवत नाही, कारण बस याच्या पुढं आनंद जीवनात कोणताच नाही, असा हा आनंद. म्हणून वाचे म्हणता गंगा गंगा, वाचे म्हणता गंगा गंगा, सकळ दोष जाती भंगा, सकळ दोष जाती भंगा, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, त्यासी नाही यमपुरी, त्यासी नाही यमपुरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, करिता कुशावर्ती स्नान, करिता कुशावर्ती स्नान, त्याशी कैलासी राहण, त्याशी कैलासी राहण, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, नामा म्हणे.
नामा म्हणे प्रदक्षिणा, त्याच्या पुण्या नाही गणना, त्याच्या पुण्या नाही गणना, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, त्यासी नाही यमपुरी, त्यासी नाही दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी. बोल गंगा मैया की जय. हर हर गंगे जय मा गंगे, हर हर गंगे जय मा गंगे. पतित पावनी गंगा मैयाच्या तटाकावर आजच्या दिनांक 22/5/2025 या दिवशी प्रत्यक्ष पूज्य गुरुवर्य मारुती बाबा, पूज्य गुरुवर्य मुखेकर शास्त्री महाराज, पूज्य गुरुवर्य प्रत्यक्ष तुकोबारायाचे वंशज कान्होबा महाराज मालक या सर्वांच्या सहवासामध्ये, त्यांच्या चरण सानिध्यामध्ये आणि आमचे अत्यंत ज्येष्ठ श्रेष्ठ वरिष्ठ संपूर्ण महाराष्ट्राला भारताला परिचित असणारे आमचे आदरणीय गुरुवर्य एकनाथजी महाराज कोष्टी हेही उपस्थित आहेत. आणि आजचा खरंच भाग्याचा क्षण आहे. मी असं म्हणेल, होते बहुत दिवस अर्थ वागविले, आजी अकस्मात फळ देऊ आले, दृष्टी श्रीहरीची देखिले पाऊले, घेतले जन्म मागे सार्थक त्याचे झाले. कशामुळे असेल हे, कशामुळे घडून आलं असेल तर केवळ धन्य हे आनंदाची सापडली वेळ, तेने संत सज्जन मारुतीबाबांसारखे थोर संत सज्जन भेटले कृपाळ, त्याने फेडियला बुद्धीचा वो मळ, दृष्टी दाखविला यशोदेचा बाळ. एकीकडे हिमालय आहे, एकीकडे मा गंगा आहे, तर एकीकडे सर्व संत चरण आहेत. आम्ही स्वतःला सर्वजण भाग्यवान समजू की देवा बस खरंच तुकोबाराय म्हणतात ते 100% 1000% नाही, अनंत पटीनं ते सत्य आहे. घेईन मी जन्म याचसाठी देवा, तुझी चरण सेवा साधावया, हरिनाम किर्तन संतांचे पूजन, गंगेचे पूजन आणि घालू लोटांगण महाद्वारी. असा आनंद उपभोगण्यासाठी नको आम्हाला ते वैकुंठ, नको आम्हाला ते मोक्ष, आम्हाला फक्त वास दे पंढरी सर्व काळ, असं साधू संत म्हणतात. तसं आम्ही त्याच चरणाच्या माध्यमातून, त्याच संतोक्तीच्या माध्यमातून प्रार्थना करू की देवा खरंच आम्हाला बाकीचं काहीच नको, गंगामयेचं स्नान घडेल, साधू संतांची सेवा घडेल, भजन घडेल, कीर्तन घडेल, देवाचं नामस्मरण घडेल, असा जन्म आम्हाला पुन्हा पुन्हा दे, अशी संधी आम्हाला पुन्हा पुन्हा दे, अशी प्रार्थना आजच्या दिवशी या प्रसंगी आमच्या सर्व गुरुबंधूंच्या ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळींच्या समोर.